नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत channel breaking news Bharat TV. आणि श्रोत्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांसाठी विशेषतः ही आनंदाची बातमी जी आहे ती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. श्रोत्यांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला विनंती करू इच्छितो, श्रोत्यांनो, आपण विषयाकडे वळणारच आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत पोहोचवायला देखील विसरू नका. श्रोत्यांनो, मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओंमध्ये ज्या प्रकारे माहिती दिली होती, आता त्याचंच फळ म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने किंवा महाराष्ट्र शासनाअंतर्गत येणाऱ्या सामाजिक न्याय विभाग व विशेष सहायता या विभागाने किंवा मंत्रालयाने जो आहे एक मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. श्रोत्यांनो, या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे की लाभ घेत असलेल्या सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना जे आहे अनुदान, वाढीव अनुदान जे आहे लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर जमा करण्याचा या ठिकाणी निर्णय शासनाने घेतलेला आहे किंवा सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाच्या मंत्रालयाने घेतल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. श्रोत्यांनो, त्याचबरोबर तुम्ही या निर्णयाला किंवा या बातमीला एक दिवाळी भेट म्हणून देखील संबोधू शकता, कारण दिवाळीच्या आत म्हणजेच दिवाळी सुरू होण्याच्या आत जे आहे तुमच्या खात्यावर काही प्रमाणात रक्कम जमा होणार आहे. तर श्रोत्यांनो, आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की तुमच्या खात्यावर किती रक्कम जमा होणार आहे आणि संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना या योजनेच्या कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होणार आहे हे देखील पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो श्रोत्यांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या मासिक अनुदानित योजना आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या दोन योजनांचा समावेश होतो. जसे की तुम्हाला माहिती असेल, संजय गांधी निराधार अनुदान योजना ही वय वर्ष 18 ते वय वर्ष 65 आणि त्यानंतर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना ही 65 वर्षावरील लोकांसाठी महाराष्ट्र राज्यात राबविली जाते. तर श्रोत्यांनो, ज्या श्रोत्यांना किंवा ज्या लाभार्थ्यांना दिनांक 8 म्हणजेच दिनांक 8/10/2025 ते दिनांक 11/10/2025 या 4 दिवसांच्या कालावधीमध्ये सुमारे 2500 रुपयांचे अनुदान प्राप्त झाले आहे, अशा लाभार्थ्यांना हे जे बोनस किंवा हे जे मानधन आपण याला म्हणू शकतो याचा मात्र लाभ मिळणार नाहीये. तर लाभ आता कोणाला मिळणार आहे? तर श्रोत्यांनो, ज्या लाभार्थ्यांनी आत्ता म्हणजेच पेन्शन जमा झाल्यानंतर, अनुदान जमा झाल्यानंतर 11 तारखेच्या नंतर ज्यांनी तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपली सर्व कागदपत्रे अप टू डेट केलेली आहेत, ज्यामध्ये तुमचं आधार कार्ड अपडेट केलेलं असेल, त्याचबरोबर तुमच्या युनिक डिसेबिलिटी ID कार्डला तुमचं आधार कार्ड eKYC केलेलं असेल, त्याचबरोबर जी मागणीप्रमाणे तुम्हाला कागदपत्रे मागण्यात आली होती ती सर्व जर कागदपत्रे तुम्ही अपडेट केली असेल तर दिनांक 17 ऑक्टोबर म्हणजेच कालपासून जे आहे पैसे येण्यास खात्यावर त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर आता बघूया मानधनाची रक्कम काय असणार आहे. तर श्रोत्यांनो, काही लोकांना पैसे रिसीव्ह झाले असतील, त्यांना संदेश आले असतील किंवा ज्या लोकांना जे आहे नोटिफिकेशन्स येत नाहीत बँकेचे, त्या लोकांनी आपलं एकदा जाऊन खातं तपासून घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर हे पैसे अशा लाभार्थ्यांना प्राप्त होणार आहेत ज्या लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचं अनुदान जे आहे फक्त 1500 रुपये, म्हणजेच ज्या लाभार्थ्यांना 1500चं अनुदान या महिन्यामध्ये प्राप्त झालं होतं त्या लाभार्थ्यांसाठी ही एक प्रकारची शासनाकडून दिवाळी भेट म्हणून या ठिकाणी दिली जात आहे, याची सर्व लाभार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की सर आम्हाला 2500 रुपये आले तर आम्हाला 1000 रुपये प्राप्त होतील का? तर त्या सर्वांसाठी मी सांगू इच्छितो की नाही, ही जी भेट आहे किंवा हे जे वाढीव अनुदान आहे किंवा हे जे थकीत अनुदान आहे हे त्या लोकांसाठी आहे ज्यांनी आपली कागदपत्रे ऑक्टोबर महिन्याचं पेन्शन, ऑक्टोबर महिन्याचं मानधन आल्यानंतर अपडेट केली आहे, त्यांच्यासाठी जो आहे शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. कारण आता दिवाळी तोंडावर आहे आणि त्याचीच परतफेड म्हणून या ठिकाणी शासन ज्या लोकांना 1500चं अनुदान मिळालेलं नाही अशा लाभार्थ्यांना, ज्या लोकांना 2500चं अनुदान मिळालेलं नाही अशाच लाभार्थ्यांना, म्हणजे ज्यांना फक्त 1500 रुपये प्राप्त झाले अशाच लाभार्थ्यांना 1000 रुपये वाढीव रकमेच्या स्वरूपात देत आहे, याची देखील दखल घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची सूचना श्रोत्यांनो, ज्यांनी अजूनही आपलं जे कागदपत्रे आहेत ती तहसील कार्यालयामध्ये जमा केली नाहीत त्या लोकांनी लवकरात लवकर मागणीप्रमाणे जमा करणं आवश्यक आहे. मी काल तुम्हाला जे व्हिडिओ दाखवला होता ज्यामध्ये आपण एक नोटीस वाचली होती, त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की जर तुमच्या तहसील कार्यालयाकडून किंवा समाज कल्याण विभागाकडून तुम्हाला कागदपत्रांची मागणी झाली तर मात्र तुम्हाला कागदपत्र देणं हे आवश्यक आहे. पण जर तुमचा तालुका किंवा समाज कल्याण विभाग जर तुम्हाला म्हणत असेल की आम्हाला कागदपत्रांची गरज नाही, आम्ही तुमची जी योजना आहे, योजनेमधील जी तुमची माहिती आहे ती अपडेट केलेली आहे, तर मात्र तुम्हाला कोणताही कागद या ठिकाणी देण्याची गरज नाही. मागील व्हिडिओमध्ये एका श्रोत्यांनी कमेंट केली होती की जिल्हा नागपूर, तालुका नागपूर येथील तहसील कार्यालयामध्ये कागदपत्रे स्वीकारली जाणार नाही आणि आम्हाला कागदपत्रे जमा करून घेण्याची गरज नाही असं तहसील कार्यालयाने त्यांना कळवलेलं आहे. अशी एक कमेंट मागील व्हिडिओमध्ये एका श्रोत्यांनी केलेली होती. तर श्रोत्यांनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की तुम्हाला कागदपत्रे ही कंपल्सरी जमा करावीच लागतील असं नाही, तर मागणीप्रमाणे तुम्हाला कागदपत्रे ही जमा करावी लागणार आहे. परंतु तुमच्या सोयीसाठी तुम्हाला एकदा तुमच्या तहसील कार्यालयाला जाऊन भेट देणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण काही ठिकाणी कागदपत्रांची जी आहे मागणी केली जात आहे, परंतु काही लाभार्थी त्याकडे दुर्लक्ष करून तालुक्याला भेट देत नाहीयेत. तर काही ठिकाणी कागदपत्रांची मागणी केली जात नाहीये तरीसुद्धा अनेक लाभार्थी आहेत ते तालुक्याला किंवा जिल्हा स्तरावर किंवा समाज कल्याण विभागामध्ये जाऊन त्या ठिकाणी भेटी देत आहेत. तर असा दोन्ही प्रकारचा जो आहे ताळमेळ या ठिकाणी जुळून येणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रांची मागणी केलेली जात आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमची कागदपत्रे ही सबमिट करणं अत्यंत गरजेचं आहे. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे कळवू शकता. त्याचबरोबर तुमच्या मनातील शंका, तुमच्या मनातील प्रश्न किंवा तुम्हाला कोणत्या योजनेविषयी किंवा शासन धोरणाविषयी, शासकीय धोरणाविषयी जर माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये त्याविषयीचे देखील प्रश्न विचारू शकता. श्रोत्यांनो, आता वेळ झाली आहे व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची. आपण पुन्हा एखाद्या नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तेव्हापर्यंत मला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.